नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये assistan section officer हे जे पद आहे, A S O किंवा मराठीमध्ये त्याला सहाय्यक कक्ष अधिकारी असं म्हटलं जातं, या पदाबद्दलची डिटेल माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर ह्या पदाबद्दल तुमच्या मनात एक पण शंका राहणार नाही, कारण याच्याबद्दलची पात्रता काय असते, परीक्षा पद्धती कशी होते, प्रत्येक परीक्षेला कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात, अभ्यास, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघणार आहे. वेतन किती असतं, प्रमोशन कसं होतं, मेरिट कसं लागतं, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्यवस्थित हा व्हिडिओ पूर्ण बघा. याच्या आधी मी एस टी आयवर व्हिडिओ बनवला होता, आज ए एस ओवर बनवतोय. काही दिवसामध्ये मी पी एस आय आणि एस आरवर पण व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, स्टार्ट करूया व्हिडिओला. बघा, assistant section officer A S O किंवा सहाय्यक कक्ष अधिकारी हे मंत्रालयामध्ये ह्याची पोस्टिंग असते. सगळ्यात महत्त्वाचं M P S C group बीचं हे पद आहे, म्हणजे क्लास टूचं हे पद आहे. स्टार्ट करूया आपण पहिल्यापासून. ठीक आहे, आता पहिली गोष्ट येते की याच्यासाठी पात्रता काय असते, म्हणजे कोण ह्या पद मिळवण्यासाठी आपल्याला कोणती पात्रता पाहिजे किंवा आपण कशामध्ये ग्रॅज्युएट पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याच्यासाठी असं काही स्पेशल क्रायटेरिया नाही, तुम्ही फक्त ग्रॅज्युएट असले पाहिजे. फक्त तुम्ही ग्रॅज्युएट असले पाहिजे म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून तुम्हाला जर पदवी मिळालेली असेल, तुम्ही ग्रॅज्युएट झालेले असेल कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाद्वारे, तर तुम्ही या पदाला पदासाठी पात्र असतात किंवा याच्याशी रिलेटेड जी पण परीक्षा असते ती तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट इथं निर्माण होती की तुम्ही जर लास्ट इयरला आहे, तर लास्ट इयरला आहे, तुम्ही ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आहे, तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता का? तर सगळ्यात महत्त्वाचं त्याचं उत्तर आहे मित्रांनो, तुम्ही यस देऊ शकता ही परीक्षा. तर त्याचा क्रायटेरिया असा असतो, हे जे पद मिळवण्यासाठी दोन परीक्षा असतात, एक पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही मुख्य परीक्षा देतात आणि मुख्य परीक्षा जर उत्तीर्ण झाले तुम्ही तर तुम्ही assistan section officer म्हणून तुमची निवड केली जाते. तर याचा क्रायटेरिया काय असतो माहिती का लास्ट इयरच्या स्टुडंटचा? तर तुम्ही सपोज लास्ट इयरला आणि तुम्ही फॉर्म भरला एम पी एस सीचा ह्या पदासाठी, ठीक आहे, ए एस ओसाठी, तर तुम्ही पूर्व परीक्षा दिली, पूर्व परीक्षा दिली म्हणजे प्रिलिम एक्झाम दिलेली आणि प्रिलिम एक्झाम तुम्ही क्वालिफाय झाले. प्रिलिम एक्झाम क्वालिफाय झाले आणि ज्यावेळेस मेन्स एक्झाम द्यायची वेळ येईल, मेन्स एक्झामचे जेव्हा फॉर्म सुटता आणि तुम्ही मेन्सचा फॉर्म भरता त्यावेळेला तुमचं ग्रॅज्युएशनचा रिझल्ट आलेला पाहिजे, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन तुमचं त्यावेळेस कंप्लीट पाहिजे, तेव्हाच तुम्ही मुख्य परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, हा एवढा क्रायटेरिया लक्षात ठेवा, हे लास्ट इयरच्या स्टुडंटसाठी आहे. आता पुढे जाऊ आपण. आता परीक्षा पद्धती कशी असते बघा मित्रांनो, M P S C combine group B व ग्रुप सी नावाची आता कम एक परीक्षा असते. ही परीक्षा तुम्हाला द्यावा लागते. हे पद मिळवण्यासाठी दोन परीक्षा हे असतात बघा. पहिल्यांदा पूर्व परीक्षा असते. पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही मुख्यसाठी अपियर होतात. मुख्य म्हणजे मेन्स एक्झाम, पूर्व म्हणजे प्रिलिम्स एक्झाम. मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर म्हणजे जर तुम्ही ते मेरिट जर क्रॉस केलं आणि तुम्ही जर पास झाले तर तुम्ही A S O म्हणून तुमची निवड होते. ठीक आहे, ही महत्त्वाची. आता एम पी एस सीद्वारे ही जी परीक्षा घेतली जाते, M P S C combine group B व ग्रुप सी, आता ही एकत्र झालेली म्हणजे काय, आता याचं पण कन्फ्युजन दूर करतो. बघा मित्रांनो, ही जी एक्झाम आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी तुम्हाला कळणार नाही याच्यासाठी सांगतो. M P S C combine group B व ग्रुप सी मध्ये दहा पदं असतात, दहा पदं भरले जातात या एका परीक्षेद्वारे. ठीक आहे, त्यामधले सहा पदं जे असतात ते ग्रुप सीचे आणि चार पदं जे आहे ते ग्रुप बीचे, म्हणजे क्लास टूचे पद आहे. आणि हे ग्रुप सीचे पद हे क्लास थ्रीचे पद आहे. ठीक आहे, जे ग्रुप बीचे पद आहे, जे क्लास टूचे पद चार आहे ते कोणते कोणते, P S I, S T I, A S O आणि एस आर. एस आर म्हणजे काय, सब रजिस्ट्रार. ठीक आहे, म्हणजे ह्या चार जे पद आहे त्याच्यामधलं हे एक पद आहे ASO क्लास टूचं पद आहे, याच्याबद्दल आपण माहिती बघतोय. ठीक आहे, ही पूर्व परीक्षा, ही परीक्षा तुम्हाला द्यावं लागते. आता याची परीक्षा पद्धती कशी असते ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. बघा मित्रांनो, परीक्षा योजना किंवा परीक्षा पद्धती त्याला आपण म्हणू. आता हे पूर्वचं चाललंय, हा पूर्व परीक्षा. ठीक आहे, म्हणजे प्रिलिम एक्झाम, प्री. ठीक आहे, ज्या वेळेला ह्या पदासाठी फॉर्म सुटतो आणि तुम्ही फॉर्म भरता, त्याच्यानंतर पूर्व काही दिवसानंतर पूर्व परीक्षा असते. ती पूर्व परीक्षा कशी असते बघा, शंभर मार्क्सची ही पूर्व परीक्षा असते, त्याच्यासाठी शंभर प्रश्न विचारले जातात मित्रांनो. शंभर मार्क्स, त्याच्यासाठी शंभर प्रश्न विचारले जातात. म्हणजे याचा अर्थ काय, एक प्रश्न एक मार्क्ससाठी असतो. ओके, हे क्लिअर झालंय. आता ही जी परीक्षा असते, आता याची जी लेवल असते ती पदवीची लेवल असते, जो दर्जा असतो, जो अभ्यासक्रमाचा दर्जा असतो तो पदवीच्या लेवलचा असतो. दुसरी गोष्ट, जी प्रश्नपत्रिका येते ती मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये येते. म्हणजे जो प्रश्न एक नंबरचा प्रश्न आहे तो मराठीमध्ये पण असतो आणि इंग्लिशमध्ये पण असतो. ज्या लँग्वेजमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही पेपर सोडवता. त्याच्यासाठी जो कालावधी मिळतो तो एक तासाचा मिळतो, म्हणजे साठ मिनिटांमध्ये तुम्हाला हे शंभर क्वेश्चन सोडवायचे असतात. ठीक आहे, खूप कमी कालावधी असतो, ज्याचं स्पीड वगैरे प्रॅक्टिस करून या गोष्टी डेव्हलप होता हळूहळू. तुम्ही नवीन असाल या गोष्टींसाठी. आणि का हा व्हिडिओ जो आहे, जे नवीन मुलं आहे ज्यांना एम पी एस सी करायची, जे लास्ट इयरला आहे किंवा ग्रॅज्युएशनमध्ये त्यांचं ड्रीम आहे की मला एम पी एस सीमधून पोस्ट मिळवायची, त्यांच्यासाठी. जे मुलं ऑलरेडी एम पी एस सी करतात त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती. ठीक आहे, आता जो पेपर असतो तो मित्रांनो बहु वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा असतो, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो. म्हणजे एक प्रश्न दिलेला असतो, त्याच्या खाली चार ऑप्शन असतात, त्याच्यातून तुम्हाला उत्तर काढायचं असतं. याला काय म्हणतात, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ठीक आहे, आता हे जे शंभर प्रश्न विचारले जातात, हे शंभर प्रश्न कोणत्या कोणत्या विषयामधून कोणत्या किती प्रश्न विचारले जातात हे लय महत्त्वाचं आहे. आता ते बघूया आपण पुढे. बघा मित्रांनो, आता हे जे आहे हे टोटल सात विषयांवर क्वेश्चन विचारले जातात बरं का. टोटल सात विषय असतात, हे शंभर प्रश्न सात विषयांमधून विचारले जातात. त्याच्यामध्ये बघा इतिहासावर जे प्रश्न विचारले जातात ते दहा प्रश्न विचारले जातात. आता दोन हजार तेवीस पासून म्हणजे तेवीसला असे प्रश्न विचारले गेले होते बरं का, चोवीसला पण असेच राहतील. त्याच्या आधी थोडंसं वेगळं होतं इतिहासात, तेव्हा पंधरा विचारले जायचे दोन हजार बावीस एकवीसला, पण आता थोडासा क्रायटेरिया चेंज झालेला आहे थोडा परीक्षा पॅटर्नमध्ये. तर इतिहासावर दहा प्रश्न विचारले गेले होते दोन हजार तेवीसला, भूगोल दहा प्रश्न, अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमीमध्ये पंधरा प्रश्न विचारले गेले होते, राज्यशास्त्र हा जो विषय पॉलिटी ह्या विषयावर पंधरा प्रश्न विचारले गेले होते, चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्सवर पंधरा प्रश्न, विज्ञानावर पंधरा प्रश्न आणि शेवटचा जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता, त्याच्यावर वीस प्रश्न विचारले गेले होते. असे टोटल शंभर प्रश्न विचारले गेले होते, ते किती, शंभर मार्क्ससाठी. ठीक आहे, क्लिअर झालं हे या सगळ्या गोष्टी. आता पुढची गोष्ट जी महत्त्वाची येते ती म्हणजे निगेटिव्ह मार्किंग किती असते. तर मित्रांनो ही जी निगेटिव्ह मार्किंग असते ती वन फोर्थ असते, म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर तुमचे एक प्रश्नाचे मार्क तिथं कट होतात. ठीक आहे, म्हणजे वन फोर्थ निगेटिव्ह असते. चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क्स तिथं कट होतात तुमचे. ठीक आहे, क्लिअर झालेले आहे. अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग असते. आता पुढचा मुद्दा येतो की हे विषय करायचे कशामधून. आता तुम्ही नवीन असाल, तुम्ही ग्रॅज्युएशनला असाल, ठीक आहे, तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास स्टार्ट केला असेल, त्या काळामध्ये आपण कोणतेही पुस्तकं कोणी पण सांगितले आणि ते वाचत बसतो, तर तसं करायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं सुरुवात कशी करायची, तर सुरुवात तुम्ही सर्वात महत्त्वाची सुरुवात कुठून करू शकता, तुम्ही सिलेबस डाउनलोड करून घ्यायचा एम पी एस सीच्या वेबसाईटवरून. ह्या परीक्षेचा तो सिलेबस बघायचा एकदा. मग इतिहासाचा सिलेबस काय, भूगोलाचा सिलेबस काय, इकॉनॉमीचा सिलेबस काय, सिलेबसमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या वाचायच्या आहे. जसं तुम्ही ग्रॅज्युएशनला सिलेबस असतो बघा प्रत्येक विषयात, तसाच हा सिलेबस असतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड जे स्टेट बोर्ड असतात ते स्टेट बोर्ड वाचायला सुरुवात करायची पाचवी ते दहावी किंवा बारावीपर्यंतचे. ठीक आहे, स्टेट बोर्ड इतिहासाचे स्टेट बोर्ड आहे, भूगोलचे स्टेट बोर्ड आहे. आता अर्थशास्त्र राज्यशास्त्र हे स्टेट बोर्ड जे आहे ते अकरावी बारावीचे, ते पाचवी ते दहावीमध्ये हा काही विषय नाही येत. राज्यशास्त्र येतो, नागरिकशास्त्र जो विषय असतो तो नागरिकशास्त्र विषय म्हणजेच राज्यशास्त्राचा एक भाग येतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये हा असतो. जे पुस्तकं असतात स्टेट बोर्डचे ते वाचायला सुरुवात करायची बेसिकपासून. आणि तुम्हाला जर ती शंका असेल तर हे कसे वाचायचे, याच्यातून कोणत्या कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे ते जर माहीत नसेल तर मी तुम्हाला एक सांगतो, तर swadhyay academy चं एक आपलं ॲप आहे प्ले स्टोअरवर, ते डाउनलोड करायचं आहे. त्याच्यावर आपण स्टेट बोर्ड बॅच टाकलेली, त्याच्यामध्ये आपण पाचवी ते दहावीचे सर्व स्टेट बोर्ड आमच्या जे फॅकल्टी जयश्री मॅम त्यांनी कव्हर केलेले आहे. त्या स्टेट बोर्ड मागच्या चार पाच वर्षापासून शिकवत आहे, त्यांना एम पी एस सीचा अनुभव आहे, त्यांनी स्टेट बोर्डची बॅच घेतलेली आहे. याच्यावर पहिल्या शंभर मुलांसाठी ऑफर चालू आहे मित्रांनो, नऊशे नव्याण्णवला ही बॅच देतोय पहिल्या शंभर मुलांसाठी. नंतर याची ह्या बॅचची किंमत एकोणीसशे नव्याण्णव होईल. ठीक आहे, चार हजाराची ही बॅच आहे. याच्यामध्ये डिटेलमध्ये आता तुम्ही काय करता, मोठे मोठे क्लास लावता चाळीस पन्नास हजार, ते न करता बेसिक कव्हर करून घ्या. तुम्हाला ह्या बॅचमधून पूर्ण बेसिक कव्हर होईल तुमचं. आणि ही बॅच कंप्लीट झाल्यानंतर आमची फक्त चारशे एकोणपन्नासची ही बॅच आहे. याच्यामध्ये कंबाईनचे सर्व क्वेश्चन, मागचे प्रिव्हियस इयरचे प्रिलिमचे सर्व क्वेश्चन पेपर आम्ही याच्यामध्ये कव्हर केलेले. याच्यामध्ये सगळं एक्सप्लेनेशन दिले, क्वेश्चन कसे येतात, अभ्यास कसा करायचा असतो, कसं सोडवायचं असतं, सगळं डिटेलमध्ये ह्या बॅचमध्ये दिलेले. जर तुम्ही जर लास्ट इयरला असाल ना, एम पी एस सी खरंच सिरियस करत असाल ना, तुमची ड्रीम पोस्ट असेल ना, कंबाईनमधून पोस्ट काढायची, P S I, S O, S T I कोणती पण, तर तुम्ही ह्या दोन जर बॅच केल्या आणि तुमचं बेसिक लय पक्कं होईल मित्रांनो, एवढं नक्की. कारण याच्यावर खूप काम केलेलं आहे, जवळजवळ ऐंशी तासाचे हे व्हिडिओ आहे जवळजवळ. बघा तुम्ही ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला जर टाईम मिळत असेल लास्ट इयरला ही बॅच केल्यानंतर तुम्ही खूप म्हणजे स्ट्रॉंग बेस घेऊन तुम्ही अभ्यासाला लागाल जेव्हा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल तेव्हा. आणि सगळ्यात मोठी हीच चुकी असते, मुलं डायरेक्ट स्टँडर्ड पुस्तक वाचायला सुरुवात करता रॅदर दॅन बेसिक कव्हर करण्यापेक्षा. त्याच्या आधी तुम्ही जर हुशार असाल ना, स्मार्ट असाल तर तुम्ही बेसिक कव्हर करा आणि मग स्टँडर्ड सोर्सेसकडे जा. ठीक आहे, ज्यांना लावायचे असेल ते लावू शकता. हा नंबर आहे आमचा, याच्यावर कॉल करून ह्या बॅचबद्दल सगळी माहिती भेटेल. काय आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी हा जो नंबर आहे याच्यावर कॉल करू शकता तुम्ही. चला पुढे जाऊ मित्रांनो. आता पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षेचं मेरिट किती लागतं हे लय इम्पॉर्टंट आहे. मेरिट किती लागतं, ठीक आहे, आणि मेरिट कसं लागतं. आता तुम्हाला लेटेस्ट उदाहरण मी देतो. दोन हजार तेवीसला मेरिट किती लागलं होतं A S Oचं. मित्रांनो बघा, शंभर मार्क्स ही एक्झाम असते, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. शंभर प्रश्न याच्यावर विचारले जातात. या शंभर मार्क्सच्या बेसिसवर हे मेरिट लागतं. दोन हजार तेवीसचं जे मेरिट लागलं होतं ते किती लागलं होतं, चोपन्न पॉईंट पंचवीस लागलं होतं. हे ओपन कॅटेगरीसारखे साठी बरं का, मुलांसाठी, ओपन जनरलसाठी. हां, मग मुलींचं थोडंसं मेरिट कमी लागतं याच्यापेक्षा, किंवा तुम्ही वेगळ्या कॅटेगरीमध्ये असाल S C, S T, O B C, E W S, त्याचं थोडं थोडंसं मेरिट व्हॅरी होतं. ठीक आहे, तर हे ओपन जनरलचं मेरिट जे लागलं होतं चोपन्न पॉईंट पंचवीस होतं. याचा अर्थ काय, तर तुम्ही शंभरपैकी जर तुम्हाला चोपन्न पॉईंट पंचवीस किंवा त्याच्यावरती जर मार्क्स पडले तर तुम्ही क्वालिफाय होता. कशासाठी? पूर्व परीक्षा ही क्वालिफाय होता आणि तुम्ही मेन्ससाठी अपेअर होतात, म्हणजे मेन्स परीक्षेला जाता तुम्ही, म्हणजे पूर्व तुम्ही पास होता आणि मेन्ससाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर पूर्व पास झाले तर मेन्स एक्झाम कशी असते, किती प्रश्न विचारले जातात, कोणते कोणते पेपर होतात, कोणत्या विषयावर किती क्वेश्चन येतात ते डिटेलमध्ये आपण बघूया. मित्रांनो बघा, मेन्समध्ये जे पेपर असतात ते दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. पूर्वला फक्त एकच पेपर असायचा, मग पण मुख्यला म्हणजे म्हणजे मेन्स एक्झामला दोन पेपर असतात. प्रत्येकी जो पेपर असतो तो दोनशे गुणांचा असतो. ठीक आहे, असे टोटल चारशे गुणांची मुख्य परीक्षा होते. ठीक आहे, आता ते बघूया पेपर वन कसा असतो ते. पेपर वन जो असतो तो दोनशे गुणांचा आहे. हा जो पेपर वन येतो त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या विषयावर हे दोनशे गुण असतात, तर बघा मराठी आणि इंग्रजीचा हा पेपर असतो. म्हणजे जे मराठी इंग्रजी ग्रामर आहे त्याच्याशी रिलेटेड हा पेपर असतो, मराठी इंग्रजी या भाषेशी संबंधित. याच्यावर बघा मराठी पन्नास पन्नास प्रश्न विचारले जातात, इंग्लिशमध्ये पन्नास प्रश्न विचारले जातात, असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात. किती मार्क्ससाठी? दोनशे मार्क्ससाठी. म्हणजे याचा अर्थ काय आहे, पूर्व परीक्षेला एक प्रश्न एक मार्क्ससाठी होता, मुख्य परीक्षेला हा एक प्रश्न दोन मार्क्ससाठी असतो. हे क्लिअर झालेलं आहे. ठीक आहे, आता याचं जे माध्यम असतं ते किती काय असतं बघा रे, मराठी आणि इंग्रजी. म्हणजे मराठीचा जो पेपर असतो तो मराठीमध्येच असतो पूर्ण, तो काय इंग्लिश ट्रान्सलेट केलेला नसतो. आणि जो इंग्रजीचा पेपर असतो तो इंग्लिशमध्येच असतो, म्हणजे हा लँग्वेजचा पेपर आहे, भाषा विषयाचा पेपर त्याच भाषेत असणार आहे. ठीक आहे, आता जे दर्जा जो असतो याचा, मराठीचा जो दर्जा असतो तो बारावी लेवलचं मराठी असतं, मराठी भाषा, आणि इंग्रजी असतं ते पदवी लेवलचं असतं, म्हणजे ग्रॅज्युएट लेवलचं असतं. ठीक आहे, याच्यासाठी जे शंभर प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी जो वेळ मिळतो तो किती मिळतो रे, साठ मिनिटं मिळतात, म्हणजे एक तास हा वेळ मिळतो. आणि ही पण परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असते, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा पेपर असतो. ठीक आहे, क्लिअर झाले पेपर वन दोनशे मार्क्ससाठी. आता पेपर टू बघूया आपण. बघा मित्रांनो, पेपर टू पेपर टू हा जी एसचा पेपर असतो, याच्यामध्ये शंभर प्रश्न विचारले जातात दोनशे मार्क्ससाठी. ठीक आहे, आता याचं जे माध्यम असतं हे मराठी इंग्रजी असतं, म्हणजे याच्यामध्ये आता ते भाषा विषयाचं मी सांगितलं पेपर वनचं, मराठीचा मराठी भाषेत असतो, इंग्रजीचा इंग्रजी भाषेत असतो. पण पेपर टूमध्ये काय असतं, हा जो जी एसचा पेपर असतो म्हणजे जनरल स्टडीजचा पेपर असतो. ठीक आहे, सामान्य अध्ययनाचा पेपर असतो, हा दोन्ही लँग्वेजमध्ये असतो, म्हणजे प्रश्न हा मराठीमध्ये पण असतो ना इंग्रजीमध्ये पण असतो. ठीक आहे, याच्यासाठी जो कालावधी दिलेला असतो तो मित्रांनो तो एक तासाचा असतो, म्हणजे साठ मिनिटं.
ठीक आहे, साठ मिनिटं हा कालावधी असतो पेपर सोडवण्यासाठी आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी हा पेपर असतो, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो. एक प्रश्न दिलेला असतो, त्याचे चार ऑप्शन असतात, त्यातून तुम्हाला उत्तर काढायचं असतं. असे शंभर प्रश्न असतात. ठीक आहे, पेपर टूसाठी. ठीक आहे, आता तुमच्या मनात शंका अशी येईल का पेपर वनमध्ये मराठी इंग्लिशवर क्वेश्चन होतोय, मग पेपर टूमध्ये कोणत्या विषयावर क्वेश्चन किती येतात ते बघूया आपण, ते डिटेलमध्ये बघूया. बघा, पेपर टूमध्ये जे क्वेश्चन विचारले जातात ते इतिहासावर दहा क्वेश्चन विचारले जातात, भूगोलावर दहा क्वेश्चन, अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमीवर दहा क्वेश्चन विचारले जातात, राज्यशास्त्र हा जो विषय याच्यावर पंधरा क्वेश्चन विचारले जातात, चालू घडामोडी या विषयावर पंधरा क्वेश्चन विचारले जातात मित्रांनो, विज्ञान या विषयावर पंधरा क्वेश्चन विचारले जातात आणि गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर बावीस क्वेश्चन विचारले जातात. हा सगळ्यात जास्त क्वेश्चन याच्यावर विचारले जातात, बा वीस किंवा बावीस असं ॲव्हरेज व्हॅरी होत राहतं. ठीक आहे, दोन हजार तेवीसला बावीस क्वेश्चन विचारले होते म्हणून हा बावीस आकडा घेतलेला आहे. ठीक आहे, आणि शेवटचं म्हणजे माहितीचा अधिकार जो आर टी I act आहे आपला किंवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, हे जे दोन कायदे याच्यावर दोन किंवा तीन प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, अशा पद्धतीने हे टोटल शंभर क्वेश्चन असतात हे पेपर टूचे. हां, पेपर टू जो असतो मुख्य परीक्षेचा त्याच्यामध्ये असे क्वेश्चन विचारले जातात. कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात हे डिटेलमध्ये इथं दिले. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन मार्क्सला एक प्रश्न असतो, मुख्य परीक्षेमध्ये एक प्रश्न दोन मार्क्सला असतो, म्हणजे हे दहा प्रश्न किती मार्क्ससाठी असतात, वीस मार्क्ससाठी, हे दहा वीस मार्क्ससाठी, असं कॅल्क्युलेशन करून टोटल शंभर प्रश्न विचारले जातात. हे किती मार्क्ससाठी, दोनशे मार्क्ससाठी विचारले. ठीक आहे, एकदम क्लिअर झालं असेल तुम्हाला, एक पण शंका नसेल तुमच्या मनामध्ये राहिली. आता जी मुख्य परीक्षा होती ती चारशे मार्क्सची होती. ठीक आहे, आता त्याचं मेरिट कसं लागतं ते तुम्हाला एकदा सांगून देतो. आता चारशे मार्क्सची जी मुख्य परीक्षा ती होती, पेपर वन दोनशे मार्क्सचा आणि पेपर टू दोनशे मार्क्सचा. ठीक आहे, असं मी तुम्हाला क्लिअर डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगितलं या गोष्टी. आता हे चारशे मार्क्सच्या बेसिसवर शेवटचा कट ऑफ लागतो. म्हणजे जर सपोज मेरिट जे लागलेलं आहे ते दोनशे ऐंशी मार्क्स लागलेले आहे, दोनशे ऐंशी मार्क्स लागलेले आहे, तुम्हाला जर दोनशे ऐंशी मार्क्स पडले किंवा दोनशे ऐंशीपेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही ASO म्हणून सिलेक्ट होता. ठीक आहे, म्हणजे दोनच परीक्षा असतात त्याच्यामध्ये. तुम्ही पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा देता, मुख्य परीक्षा ही चारशे मार्क्सची असते, चारशे मार्क्सच्या बेसिसवर हा कट ऑफ लागतो आणि हा कट ऑफ जर तुम्ही क्वालिफाय केला तर तुम्ही ASO म्हणून सिलेक्ट होता. ठीक आहे, क्लिअर होतंय. चला पुढे जाऊ. पुढचं आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ठीक आहे ट्रेनिंग. याची जी ट्रेनिंग असते याच्यासाठी पी एस I सारखी अशी स्पेशल कुठेतरी एम पी एल, आता पी एस आयची जी ट्रेनिंग होती ती कुठे होती, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिकमध्ये, तिथं ट्रेनिंग होते. पण ए एस ओची अशी काही स्पेशल ट्रेनिंग नसते, एस टी I सारखंच असतं, ऑन जॉब ट्रेनिंग असते. डायरेक्ट तुम्हाला तिथं मंत्रालयामध्ये जेव्हा तुम्ही जातात तिथंच तुमची ट्रेनिंग असते, म्हणजे ऑन जॉब, जॉबवर रुजू झाल्यानंतर तुमची ट्रेनिंग सुरू होते. किंवा वेगवेगळे असे थोडे कार्यशाळा असतात, तिथं तुम्हाला दोन तीन दिवस किंवा पाच दिवसाची कार्यशाळा असते, तिथं पाठवलं जातं, तिथं तिथं तुमची ट्रेनिंग होते. ठीक आहे, हे ट्रेनिंगबद्दल झालं. पुढे जाऊया. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाचे स्वरूप. म्हणजे तुम्ही जर ASO झाले तर तुमचं काम काय असेल.
हे महत्त्वाची गोष्ट आहे का काम काय असेल तर बघा मित्रांनो, मंत्रालयीन जबाबदारी मंत्रालय विभागाचे कामकाज विविध विषयांमध्ये विभागले जाते. याचा अर्थ काय आहे, तर जे आपलं मंत्रालय असतं ते मंत्रालय वेगवेगळ्या सेक्शनमध्ये डिवाइड केलेलं राहतं, म्हणजे वेगवेगळे विभाग असतात मंत्रालयामध्ये, प्रत्येक वेगवेगळा विभाग असतो, म्हणून याला बघा सेक्शन्स असतात वेगवेगळे. आता पुढे बघा, त्यातील प्रत्येक विषयाचे काम स्वतंत्र कक्षा म्हणजे स्वतंत्र सेक्शन, सेपरेट सेक्शन मार्फत चालते. आता जे सेक्शन पाडलेले राहतात ते प्रत्येक सेक्शनचं काम हे वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येकाची सेपरेट कक्षा असते त्याच्याद्वारे चालते. त्या कक्षाचा निम्न स्तरावरील अधिकारी म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी, म्हणजे त्या सेक्शनमधला किंवा त्या कक्षाचा जो निम्नस्तरीय अधिकारी जो असतो तो कोण असतो, assistan section officer असतो किंवा सहाय्यक कक्ष अधिकारी असतो. आणि हा खूप महत्त्वाचा अधिकारी असतो बरं का मित्रांनो. आता त्याचं महत्त्वाचं जे काम असतं ते काय असतं बघा, तो कक्ष अधिकाऱ्याच्या नियमाखाली काम करतो, म्हणजे जो त्याचा जो सिनियर असतो, म्हणजे आता सहाय्यक कक्ष अधिकारीचं जे प्रमोशन होतं ते काय होतं, कक्ष अधिकारी म्हणून होतं. मग तो कक्ष अधिकारी त्याचा वरिष्ठ असतो. ज्या वेळेला तुम्ही ASO म्हणून सिलेक्ट होता, तुमचा वरिष्ठ अधिकारी कोण कोण असतो, कक्ष अधिकारी असतो. त्याच्या अंडर तुम्ही काम करत असताना त्याच्या अंडर काम काय करता तुम्ही, कक्षातील विविध विषयावर आधारित प्रस्ताव तयार करणे, ते प्रस्ताव सचिव किंवा मंत्री यांच्या मान्यतेस सादर करतो तो. ठीक आहे, आता याच्यावर उदाहरण देऊन समजावते, तुम्हाला कळलं नसेल का काम एक्झॅक्टली काय असतं. बघा मित्रांनो, माझा एक मित्र आहे, तो काम कुठं करतोय माहिती आहे का, त्याच्या सेक्शनचं नाव आहे पोल वन. ठीक आहे, पोल वन म्हणजे काय, पोलीस वन नावाचं सेक्शनमध्ये तो काम करतोय. मग याचं काम काय असेल, जर सपोज आता याला डी जे ऑफिस मधून काही माहिती मागवायची, आता यांना जर सपोज डी जे ऑफिसमधून याला D Y S P D Y S P जे पद आहे त्याच्याविषयी काही माहिती मागवायची, तर हा काय करेल, डी जे ऑफिस जे आहे याच्याशी संपर्क साधेल आणि तिथून माहिती काय मागवेल तिथून का डी वाय एस पी पदासाठी तुमच्या ऑफिसला किती रिक्वायरमेंट आहे, किती व्हॅकन्सी आहे, त्याची माहिती मागवल्यानंतर हा काय करेल, आता सपोज डी जी ऑफिसमधून अशी माहिती मिळाली का दहा व्हॅकन्सी लागतात, म्हणजे दहा डी वाय एस पीच्या व्हॅकन्सी, मग ह्या दहा डी वाय एस पीच्या व्हॅकन्सीवर हा काय करतो, सहाय्यक कक्ष अधिकारी हा प्रस्ताव तयार करतो. आणि जे प्रस्ताव जो तयार होतो तो कोणासमोर मांडतो तो, तर तो सचिव किंवा मंत्र्यांसमोर हा प्रस्ताव जो असतो तो मान्यतेसाठी मांडतो. हे एक उदाहरण दिलं आहे पोलीसशी रिलेटेड. मग असेच इतर पण सेक्शन असतात, वेगवेगळे सेक्शन, वेगवेगळे जे गव्हर्नमेंटचे जे सेक्शन्स आहे किंवा गव्हर्नमेंटचे जे कामं चालतात त्याच्या त्याच्या त्याच्याशी रिलेटेड सेक्शन असतात, त्याच्यावर रिलेटेड जे प्रस्ताव असतात ते प्रस्ताव बनवणे, सचिवासमोर ठेवणे किंवा मंत्र्यांसमोर त्याचे मान्यतेसाठी ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी कोण करतो, assistan section officer करतो. आणि पुढची महत्त्वाची गोष्ट, असिस्टंट सेक्शन अधिकारी हे जे पद आहे याची जी पोस्टिंग असते ती मुंबईमध्येच असते बरं का, म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नसते, फक्त मुंबईमध्येच मंत्रालयामध्ये काम असतं. आणि अजून एक एम पी एस सीचं जे डिपार्टमेंट आहे, एम पी एस सीचं जे ऑफिस आहे तिथे पण काही ASO पदांच्या व्हॅकन्सी असतात, तिथं पण तुम्ही ASO म्हणून काम करतात. म्हणजे तुमची जी पोस्टिंग असेल ती मुंबईमध्येच असेल. काही लोकांची ड्रीम पोस्ट असते, मुंबईमध्ये काम करायला त्यांना आवडतं किंवा मुंबईचे तुम्ही रहिवासी असतात त्यांच्यासाठी खूप भारी जॉब आहे हा assistan section officer. ठीक आहे, ट्रेनिंग याच्याबद्दल सांगितलं, त्यांचं कामाचं स्वरूप काय असतं, कसं काम करतात ते सगळं सांगितलं. महत्त्वाचं काम हे असतं. ठीक आहे, आता बघा याचं प्रमोशन कसं चालतं मित्रांनो. बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून तुम्ही जेव्हा रिक्रूट होतात, म्हणजे ए ASO म्हणून जेव्हा तुमची तुम्ही जेव्हा रुजू होतात त्यावेळेला तुम्ही नॉन गॅझेटेड अधिकारी असतात, नॉन गॅझेटेड. ठीक आहे, आता गॅझेटेड नॉन गॅझेटेड याच्यावर सेपरेट आपण व्हिडिओ बनवू, हे तुम्हाला व्हिडिओ पण आहे यूट्यूबवर, तुम्ही बघू शकता. म्हणजे क्लास टूचं पद असतं. ठीक आहे, क्लास टू क्लास टूचं पद असतं, तुम्ही क्लास टू म्हणून इथं रुजू होतात. आठ ते दहा वर्षानंतर हा ॲव्हरेज टाईम सांगतोय बरं का, हा व्हॅरी होतो तुमच्या कास्टनुसार, व्हॅकन्सीनुसार, डिपार्टमेंटची रिक्वायरमेंट किती याच्यानुसार हा व्हॅरी होतो. आठ ते दहा वर्षानंतर तुम्ही कक्ष अधिकारी होतात आणि ही कक्ष अधिकारी क्लास टू गॅ गॅझेटेड म्हणजे नॉन गॅझेटेड टू गॅझेटेड तुम्ही ऑफिसर बनतात. पण इथं पण तुम्ही क्लास टूच असतात. ठीक आहे, इथं पण क्लास टूच असतात, फक्त इथं गॅझेटेड असतात तुम्ही, इथं नॉन गॅझेटेड असतात, इथं गॅझेटेड ऑफिसर म्हणून तुमची जे प्रमोशन होतं. त्याच्यानंतरचं जे होतं ते अवर सचिव म्हणून तुमचं पुढचं जे प्रमोशन आहे. पण आता इथे गंमत आहे मित्रांनो, इथं जो टाईम लागतो तो आठ ते दहा वर्ष लागतो, पण जेव्हा तुम्हाला अवर सचिव बनायचं असतं इथला टाईम थोडा कमी होतो बरं का. इथं सहा ते सात वर्षामध्ये तुम्ही अवर सचिव होतात आणि तसंच पुढे. ठीक आहे, म्हणजे टाईम कमी होतो. एस टी आयचं कसं तो सेम टाईम राहतो, पण ए एस ओचं असं असतं. आणि अवर सचिव जेव्हा तुम्ही होता तेव्हा तुम्ही क्लास वन म्हणून क्लास वन अधिकारी असतात, जेव्हा तुमचं अवर सचिव म्हणून तुमचं प्रमोशन होतं, नंतर तुम्ही उपसचिव हे प्रमोशन असतं तुमचं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचं प्रमोशन होतं ASO झाल्यानंतर. तर ठीक आहे, क्लिअर झाले. पुढे जाऊया आपण आता. पुढचं जे महत्त्वाची गोष्ट आहे ती सगळ्यांना उत्सुकता असते की वेतन किती असतं, पगार किती मिळतो. तर बघा मित्रांनो, हा जो पगार असतो ए एस ओला जो पगार असतो आता मुंबईमध्ये, तो पगार जो असतो तो एकसष्ट हजार ते बासष्ट हजाराच्या दरम्यान तुम्हाला पगार मिळतो मित्रांनो. ठीक आहे, रुजू झाल्या झाल्या म्हणजे हा नेट आहे, म्हणजे इन हँड पेमेंट असतं हे एकसष्ट हजार ते बासष्ट हजार. याचं जे ग्रॉस सॅलरी असते ती किती असते, शहात्तर ते सत्याहत्तर हजार असते. ठीक आहे, शहात्तर ते सत्याहत्तर हजार असते आणि दरवर्षी तुमची सॅलरीमध्ये वाढ होते. म्हणजे आता हे काय आहे, हे जे शहात्तर ते सत्याहत्तर हजार तुमची सॅलरी ग्रॉस सॅलरी असते, तुमच्या हातामध्ये किती येते, एकसष्ट ते बासष्ट हजार येतं. आणि हे मधले ते जे एन पी एस स्कीम आहे बघा, नॅशनल जे पेन्शनची स्कीम आहे वगैरे वगैरे, ह्या ज्या गोष्टी असतात किंवा जे भत्ते वगैरे कट होतात त्या सगळ्या गोष्टी इथं कट होऊन तुमच्या इन हँड सॅलरी एकसष्ट ते बासष्ट हजार हातामध्ये मिळते. ठीक आहे, हे झालं पूर्ण ASO पदाबद्दलचं डिटेल. ठीक आहे, जर तुम्हाला आमच्या जर बॅचेस जॉईन करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी या नंबरवर कॉल करायचा आहे. त्या नंबरवर तुम्हाला डिटेल माहिती आहे बॅचेसबद्दल मिळेल. ठीक आहे, क्लिअर झालं आहे. जर तुम्हाला स्टेट बोर्डची बॅच लावायची असेल, एम पी एस सी कंबाईनची बॅच लावायची असेल तुम्ही लावू शकता, तुम्हाला खूप फायदा होईल. खूप चांगल्या बॅचेस आम्ही रेकॉर्ड केल्या आणि सगळ्यात कमी किमतीत म्हणजे बाकीच्या जर बॅचेस बघितल्या त्या खूप जास्त किमतीत आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएशनला लास्ट इयरला असाल किंवा फर्स्ट इयरपासून तयारी करत असाल तर ह्या बॅच तुमच्यासाठी एक संजीवनी ठरेल. त्याच्यामुळे ह्या बॅच जॉईन करा आणि तुमच्या अभ्यासाला एक वेगळं म्हणजे मार्गदर्शन, जे प्रॉपर मार्गदर्शन असेल ते ह्या बॅचमधून तुम्हाला मिळेल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.